चला शेतावर चालले, आले शेतावरती. थोडं म्हटलं इथलं वातावरण कसं आहे ते बघायचं. आठ दिवस काय बघितलेलं नाही. आता आमची ही कोण आहे रे ही?
माधुरी.
माधुरी. कंगना आमची घरात आहे. आता मी माधुरी जरा एक लावून राऊंड मार, तिकडे दोघे आहेत अजून, पण त्या त्या साईडला चरत आहे. ही आमची माधुरी, पण ही काय त्रास नाही हिचा, खूप चांगली आहे. पण त्यांचा काय भरोसा नाही की तिचं नाव ठेवायचं आहे आपल्याला ना,
हम्म. ऐश्वर्या.
नाव ठेवू आम्ही. पण ती आता एवढी म्हातारीचं नाव ठेवायचं राहिलं
ती ऐश्वर्या आहे, तिकडे ती हेमा मालिनी आहे.
ते हेमा मालिनी. आमची कंगना कुठे गेली
कंगना गाभण आहे.
आहे ना? ये, ही चांगली आहे ना?
हम्म, मी शांत आहे, शांत आहे.
बंटी बंटी बंटी,
माधुरी.
खा खा खा. आमची कंगना कुठे गेली?
कंगना आतमध्ये आहे, प्रेग्नंट आहे.
तू सगळ्यांना बोर्ड लिहून ठेव, मला कळेल माधुरी कुठली, कंगना कुठली, ऐश्वर्या कुठली, है ना?
हम्म. हम्म.
खा खा खा. आमची गुरं सकाळ सरताय. बंटी शेपूट लागते, मी म्हणजे काय लागते. चला करू दे. आता मी माझ्या शेतावर चालले, इथून जवळच आहे. थोड्याशा उम्याबरोबर गप्पा मारल्या आणि म्हटलं आता एक राऊंड माझ्या इथे मारते, कसं काय वातावरण आहे ते बघते. तिकडचं ह्या दोघे जण इकडे चरतायत, चरू दे त्यांना. चला आता माझ्या शेतात पाणी खूप झालं इथे, चिखलातून एन्जॉय करतो आम्ही गावाला, मस्त मस्त वाटतं.
भारी व्हिडिओ आला. सावकाश आहे, सावकाश.
आज म्हटलं आठ पंधरा दिवसांनी जायचा एक प्रयत्न केला. उमेश पण बसला होता, मग तो असला मला भीती नाही वाटत एकटीला यायला. काय भीती अशी नाही, पण गवत वगैरे असतं ना, मग त्या म्हशींना खायला दिलं ना गवत की मग टेन्शन नाही, तेवढं गवत कमी होतं है ना. कर कर. दोघी तिकडे गेलेत ना त्या बाजूला,
हेमा मालिनी तिकडे आहे, ती ऐश्वर्या आहे.
हेमा मालिनी तिकडे.
ऐश्वर्या, माधुरी, कंगना प्रेग्नेंट असते पण नाही.
भाताचं काय रे, भात होईल ना?
ए जाऊन दे, खाय पुरतं फक्त भरपूर झालंय.
काय होईल ते होईल.
मग काय?
हां
हा काकी काय ते सुंदर काठी घेऊन जा.
नको. अरे माझी काठी मोठी आहे घरात, आईकडे दिली होती, कुठे ठेवली काय माहिती. मला एक कलकीची काठी काढून ठेव.
दे दे.
दोन तिकडे आहेत त्या बाजूला. ते कसे आहेत ते आहेत आहेत अजून छोटेच आहेत पण आहेत. इथे एक आहे आणि इथे एक, हो दोन आले. पवार कपडा लावून गेले, मला वाटलं की कपडा लावला की नाही, पण आहेत. ठीक आहे. हे लिंबू, बाकीची नारळी वगैरे तर माहितीच आहेत तुम्हाला. बाजूने भात उगवलं आहे, काय होईल तो होईल, थोडासाच लावला होता. परत गवत एवढं काढलेलं, पुन्हा गवत साठलं.
आपल्याला खाण्यापुरता मिळाला बस झालं. जेवढं गवत काढलेलं तेवढं वाढलं. पूर्ण गवत आतून काढलं होतं आम्ही. तिथून मी काढलेलं, तिथून आकाने काढलं होतं. पूर्ण गवत तेवढं वाढलं. आता एवढं लक्षच नाही देणार, जेवढा वाढू देत का होईल तो होईल. कारण का तेवढे आपल्याला आकाने केलं म्हणून ठीक आहे, अजून कोणाला आपण बोललं तर तेवढी मजुरी द्यावी लागते ना. त्यापेक्षा थोड्या दिवसांनी जेव्हा मोठा वाढेल जरा तेव्हा साईड बघता येईल. तोपर्यंत काय वाढतो तो वाढतो. मध्ये मध्ये येऊन मी थोडं थोडं काढण्याचा प्रयत्न करेन. चला आतमध्ये जाऊया. माझी कारली काय बोलते आतली ती बघूया. तोच काय ती बघ तिकडे ऐश्वर्या आहे, जा तिच्याकडे. ऊन पडलं आहे थोडं, बरं वाटते. थोडा वेळासाठी पडतं पण आज पडलं आहे थोडंसं, म्हणून मी बाहेर पडले. हे बघा नदीचं पाणी आमच्या इथून चाललं आहे कसं. मी बरेच दिवसांनी आल्यामुळे तुम्हाला मी आज शूट करून दाखवते. हा मी रस्ता केला आहे पाणी जायला, त्यामुळे माझा भात साईडला आहे ना तो वाचला आहे. इथून रस्ता गेला आहे. तर हे पाणी वरून सरळ इथून इथून जे येतं ना ते नदीला जातं. तर तिकडे नदी आहे. ए बाबा चल बंटी आहे. कारल्याच्या मंडपात आलो आज मी. आले आतमध्ये एंट्री केली आठ दहा दिवसांनी. म्हटलं इथे परिस्थिती काय आहे ती बघूया. ही बघा कारली दिसली. अजून आहेत पण छोटी छोटी आहेत, पण आहेत. बुवानी मी गेल्यानंतर जरा निगा राखली इथली. मी मुंबईला गेल्यानंतर जरा ती लक्ष देत होते, त्यामुळे ठीक वाटते. ही बघा कारली इथे छोटी छोटी आलेत, आताही वाढतील. ऊन पडतंय ना आता, आज तर ऊन आहे त्यामुळे बरं वाटतंय जरा. असे कुठे कुठे छोटे छोटे आलेले आहेत. चला तुम्हाला दाखवते. हा मंडप बघा माझा कारल्याचा. मी मुंबईला गेल्यावर पवारांनी येऊन त्याची काळजी घेतली. इथे गवत वगैरे काढलं होतं, त्यामुळे जरा स्वच्छता वाटते आतमध्ये, बरं वाटलं यायला. हे बघा दिसली. आपण कसं मेहनत करतो ना, थोडंसं जरी फळ मिळालं ना आपल्याला मेहनतीचं तर बरं वाटतं ना. इथे आहे ते थोडंसं पिकलं आहे. हे बघा अजून आली होती भरपूर, पण ती सगळी बहुतेक गळून गेलेली आहेत, कारण मी इथे नव्हते आणि मी नसताना तर कोणी येत नाही आतमध्ये. आले तर पवार बुवा आहेत तेच राऊंड मारतात. हे बघा इथे पिकले. अरे भरपूर आहे तिथे. हे एक आहे, हे बघा इथे आहे, इथे सुद्धा आहे. हे वाकडं आहे, चिटुकलं आहे, चिटुकलं. असे अजून असेल कितीतरी वरती, पण आहे थोडंफार. हे बघा इथे सुद्धा आहे. मस्त वाटतं, स्वतःची मेहनत असल्यानंतर बरं वाटतं ना. हे पहा इथे पण आहेत, ह्या साईडला आलेत. मी बोलले ना माझी कारली आलेली आहेत, पण मी गेले नाही आहे. ते आज वेळ काढून आले, आज पाऊस नव्हता तर म्हटलं जाऊया जरा वेळ काढून.
चिटुकली चिटुकली आहेत छोटी छोटी. इथे आहे ते पिकून गेलं, ते काढून टाकायचं. हे बघ, बाकीचा मंडप खराब होतो ना त्यामुळे. ती छोट्याशा दोन चार पाच बिया लावल्या होत्या मी खाली, त्या उगवल्या. त्याला खतपाणी टाकल्यानंतर ना छान होतं. शेण असतं ते मी आणते आणि काय होतं, शेण मी आणते उम्याच्या इथून, म्हशी आहेत ना, शक्यतो मी गाईचं आणते आणि ते तीन दिवस भिजत घालायचं. भिजल्यानंतर त्याचं पाणी या झाडांना घालायचं. इतकी मस्त झाडं उगवतात ना, काहीही खताची दुसऱ्या गरज नाही. खत पण आहे माझ्याकडे, कलिंगडचं खत आहे, पण काहीही गरज नाही. इतकं पॉवरफुल शेण असतं. तर शेणाचा उपयोग तुम्ही जरूर करा. जर तुम्ही गार्डनिंग करत असाल किंवा गावाला असाल तर तुम्हाला माहितीच असणार, पण मुंबईचे लोकं असतील ना त्यांना सांगितलं, जर बायचान्स मिळालं तुम्हाला शेण किंवा तुम्हाला ऑनलाईन जर मिळतंच ना, ते भिजत घाला आणि त्याचं पाण्याचं खत टाका, मस्त झाडं उगवतात, काय टेन्शन नाही. मी तीन तीन दिवस भिजत घालते शेण, जवळच माझ्या गाई आहेत ना त्यामुळे ते घालते. धूप पण बनवते त्याच्यापासून. अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्या शेणापासून बनतात. तसं मला शेण जवळ मिळालं आहे तर मी दोन तीन दिवस पाणी करून ते झाडांना घालते. मग आता मी आठ दिवस आलेच नव्हते, त्यामुळे इथली परिस्थिती बघायला आलेली काय आहे ती. चला तर आता मी इथेच इथे गोष्टी इथेच थांबवते आणि मी आता घरी चालले, कारण आता पाणी येईल. तर म्हटलं आता राऊंड मारा, पण राऊंड मारलं तर छान आहे सगळी परिस्थिती इथली, ठीक आहे, म्हणजे आहे ती झाडं व्यवस्थित आहेत. आता केळ्याकडे जाते, बघूया. आज आले, आज जरा ऊन पडलं आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळ झाले, म्हटलं थोडंसं ऊन पडले, जाऊया शेतावरती काय कंडिशन आहे ती बघायला. पण ठीक आहे, कारली वगैरे आहेत ती बघितली, आहेत व्यवस्थित, थोडी थोडी आहेत, थोडी जरी मिळाली तरी स्वतःला होतील ना. पण ते केलेल्याचे कसे आपलं समाधान होतं ना त्या गोष्टीचं. आता माझ्या लावलेलं आहे मी दारामध्ये हळद वगैरे, पण हा एक तुकडा मला मिळाला हळदीचा, तर म्हटलं कशाला वाया घालवायचा, त्याला मोड आला हा बघा. तर मी इथे कुठेतरी लावायचा प्रयत्न करते. आली तर आली, माझ्या दारामध्ये दरवाजामध्ये लावली तर भरपूर आलेली आहे हळद. पण इथे म्हटलं हा एक आहे, फुकट कशाला घालवायचं, हे सोनं आहे ना, तर म्हटलं फुकट का घालवायचं. इथे मी खड्डा करते आणि तिथे ही हळद लावते आणि त्यानंतर मी बंटी आणि मी चाललो घरी. थोडंसं म्हटलं तर आलीच आहे ना, ते खड्डा करते. हे नवीन मुलीने ऑनलाईन मागवले, पहिले खराब झाले, म्हणजे आहेत ते जो पहिले, पण मी असे नेमक्याच कामाला वापरते. आणि हे म्हटलं शेतामध्ये असे वापरायचे. हे बघा इथे गांडूळ वगैरे आहेत, गांडूळ चांगले ना उलट असतील तर. इथे गांडूळ आहेत शेतामध्ये, हे बघ.
हे ना, हे चांगलं असतं खतासाठी. ठीक आहे, आता मी हे लावते इथे. उगवेल तेव्हा उगवेल, पण उगवेल कारण पावसाळे दिवस आहेत ना, म्हणून म्हटलं फुकट का घालवायचं, म्हणून मी त्याला इथे खाली करते, असं लावून ठेवते. पण पावसाळे दिवस आहेत ना, म्हणजे थोडीशी माती टाकली ना वरती की भिजणार नाही. भिजेल तर पण खराब नाही होणार. सपोर्टसाठी थोडीशी माती टाकते वरती, म्हणजे चार पाच दिवसांनी त्याला मोड येतील वरती. मोड तर आलेले आहेत, पण परत पालवी फुटेल. मला कळायला पाहिजे निशाणीसाठी मी इथे साईडला असा खड्डा करते, म्हणजे कळेल मी इथे ते लावलेलं आहे ना. असं मी गोल केल्यानंतर मला कळेल ना. चला चला बंटी, आता थोडंसं इथे आपण थांबूया आणि जाऊया. चल, तुला तिकडे गेल्यानंतर बिस्किट देते. हां चला. ही बघा माझी झाडं सगळे पालघरच्या नर्सरीतून आणलेले आहे, सध्या इथेच ठेवले. हे माझं एक झाड पावसाने पडलं बघा, झेंडू आहे हा, त्याला सपोर्ट लावायला पाहिजे. पावसामुळे झेंडू पडला आहे खाली, खरं आलेलेच नाही ना बघायला. दोन दिवसापूर्वी येऊन गेले, आज म्हटलं दोन दिवस झाले येऊन, आज म्हटलं पुन्हा जाऊया आपण इथे, कारण परवा दिवशी आले तर मी लावून गेले होते व्यवस्थित. आता त्याला काठी लावायला पाहिजे इथे, नाही तर ते पुन्हा वाऱ्याने पडणार. असं काठी लावते म्हणजे सपोर्टला राहील ना. झेंडूची फुलं आहेत ती. आणि माझी पुरी पालघरची नर्सरी आहे. इथे चिनी गुलाब आहे, या गवतामुळे चिनी गुलाब झाकलं घेतलं आहे. सगळं गवत मला काढायचं आहे ते येऊन, हे बघा सगळं गवत काढायचं आहे.
पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कारलीवर दाखवली होती ना मी आलेली, त्या आहेत अजून. अजून तर दोन तीन वाढू देत, नंतर काढून घेऊन जाते त्यांना. हे काय जिकडे तिकडे गवत वाढले. हे बघ, जास्वंदी आहे ही. बाजूचं सगळं काढायचं, सगळीकडे गवत झाले. इथं हळूहळू वेळ काढून येते. आणि आज ऊन आले ना, आज पण ऊन आले. हे बघा ॲलोवेरा माझा इथे आहे, बहुतेक ॲलोवेरा आहे जिकडे तिकडे, पण तो ह्या गवतामुळे झाकला गेला आहे. बघा इथे पण आहे, गवतामुळे झाकला गेला आहे. आणि ही वेल आहे ना, हे घेऊ दोडकी का काहीतरी आहे, म्हणजे बघा खराब झाली पावसामुळे. त्याला काठी लावायला सांगते, म्हणजे ह्या वेली वरती जातील. एकदा केलं होतं काठीचं कुंपण, पुन्हा त्या खाली पडल्या. त्यांना असं वरती घालवायचं. शिराळी असतात ना, शिराळी ती आहे ती, पण ती येऊन गेलं. हे बघा पावसामुळे खराब झालं. कारण इथे मी पावसामुळे आलेलेच नव्हते ना आतमध्ये. इथे पण वेल वाढली याची, आता ही कुठे गुंतवायला पाहिजे तेव्हा ती वाढत जाईल. आता मी हिला आंब्यावरती चढवते. इथे माझा आंबा आहे ना, आंब्यावरती चढवते, सुरक्षित राहील वरती ना. नंतर तिला बांधून घेते अशी अलगद. हे बघा, हे सुरण बघा केवढा मोठा झाला आहे. सुरणाचा कांदा आलेला आहे खाली, पण त्याचं मूळ आहे. हे बघा वरती पानं आहेत ना, हा गेल्या वर्षी लावलेला आहे. आणि म्हणतात की हळद आहे म्हणून, मला पण नक्की नव्हतं माहिती, पण मी विचारलं ना बुवांना, ते म्हणाले ही हळद आहे. बाजूचं रान सगळं काढायचं आहे, त्यामुळे स्वच्छ वाटेल. आता सुरुवात केली, पाऊस गेलाच तर मी दररोज येऊन थोडं थोडं काढत जाणार. हे बघा ही हळद आहे, मला पण नक्की माहिती नव्हतं. ठीक आहे, हा सुरण यावर्षी बहुतेक आम्ही पाऊस गेल्यानंतर काढू. कसं वाढलं आहे बघा सुरण, कसं वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि जास्वंद आहे, म्हणजे मध्ये मध्ये गवत साठले, ते काढायचे. हे सगळं गवत साठले, मी जाताना संपूर्ण गवत काढून गेले होते, तेवढं वाढले तेवढं काढायचे. ते एक ॲलोवेरा आहे माझं.
आणि केळी बघा, पहिला एक घड येऊन गेला केळीचा. तर बघूया नवीन केळी कधी उगवते. पण छान झाले, फुलले बघा कसं केळ्याचं झाड. छोटंसं रोप लावलं होतं, इतकं सुंदर आलं आहे ना. त्याला खतपाणी पडते ना. मी आता आठ दिवस घातलं नाही म्हणे, तर मी शेणाचं पाणी करून तीन दिवस मुरत ठेवते, नंतर ते पाणी घालते. त्यामुळे झाडांना कशी वाढ मिळते बघा. हे ना, दोन केळी आहेत. आणि हे आपण बघितली होती तीच कारली, ह्या व्हिडिओमध्ये थोडीशी दाखवते, अजून काढलेली नाही आहेत. मुली येतील ना उद्या, त्यानंतर बघूया. त्यांना पहिले दाखवते, मम्मीने मेहनत केलेली बघू दे ना. छोटी छोटी कारली सगळी बघू दे. चला आता चालले मी घरी. आहे ठीक आहे, झाडं ठीक आहे. घरी चालले. बंटी पण चालला आहे बाहेर, मी पण जाते. हे सगळं आता गवत दोन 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 तीन दिवसांनी येऊन हळूहळू काढून टाकणार. आणि नाही काढलं तर काय फरक पडत नाही, कारण ते पुन्हा वाढतं. ते फक्त स्वच्छता ठेवायचं काम करते आणि मुंगी पावडर टाकते मी. आता मी मुंग पाव मुंगी पावडर टाकल्यामुळे ना अजिबात तिथे माशीवर दिसते का बघा, पाखरं बिकरं काय दिसतात का नाही. कारण मी आठ दिवसापूर्वी मुंगी पावडर टाकून गेले होते, त्याच्यामुळे तर काय ज जंतू वगैरे होत नाहीत, पाखरं होत नाहीत. कारण मुंग्यावर चावतात, पाखरं चावतात, मच्छर चावते, ह्या गोष्टी होत नाहीत. ते मी आले की आठ दहा दिवसांनी मुंगी पावडर टाकतेच. आता मी जे मुंबईला जायच्या अगोदर इथे मोठं पॅकेट टाकून गेली. काय एक पठाणी आहे आणि एक काहीतरी रामबाण असं काहीतरी औषध आहे, पण खरंच स्ट्रॉंग आहे ते. ते टाकल्यानंतर ना मच्छर, म्हणजे मला एवढी पहिली मच्छर चावायची ना. आता मी आठ दिवसापूर्वी म्हणजे आठ दहा दिवस झाले मला मुंबईला जाऊन, मुंबईला येऊन आठ दहा दिवस झाले, म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस झाले ना. एक तरी पाखरू का काय मच्छर वगैरे दिसते का बघा. इथे सगळं स्वच्छ आहे, बुवानी साफ करून गेलेले आहेत, पण मच्छरही नाही आहे कारण ते टाकल्यामुळे. तुम्हीसुद्धा पठाणी पावडर पण छान आहे, ती टाकू शकता आजूबाजूला, त्यामुळे स्वच्छता राहते. ठीक आहे, चला आता आपण घरी जाऊया. चालले मी घरी. छोटासा व्हिडिओ केला मी शेतामध्ये, तो कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे वे लाँग व्हिडिओ प्रयत्न करून बघा. मी शेतातलेच टाकते, मी आठ दिवस शेतात आले नसल्यामुळे मला या गोष्टी करायला नाही मिळाल्या. तर आता मी शेतामध्ये आले होते म्हणून तुम्हाला सांगते की प्रयत्न करा तुम्ही माझे लाँग व्हिडिओ बघायचे, कारण मी खूप मेहनत घेते. माझ्या मेहनतीला तुम्ही फळ द्यायचं, माझ्या इंस्टाग्राम फॅमिली मला फळ देणार. तर त्यासाठी माझे लाँग व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. चला.